राज्य कर्मचाऱ्यांचे वेतन, थकीत वेतन अदा करण्याबाबत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रपरिवाराला शेअरसुद्धा करा. राज्य कर्मचाऱ्यांचे वेतन, थकीत वेतन अदा करण्याबाबत राज्य शासनाकडून दिनांक 11/2/2025 रोजी दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. नंबर 1, थकीत वेतन GR. शालेय शिक्षण विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपंग समावेशित शिक्षण योजना अंतर्गत सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांनी थकीत वेतन अदा न केल्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका दाखल केल्या आहेत. माननीय न्यायालयाने सदर अवमान याचिकामधील याचिकाकर्त्या विशेष शिक्षकांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते मार्च 2023पर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी 57,56,380 इतका निधी उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच थकीत वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच याबाबत कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. नंबर 2, वेतन अनुदान GR. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 11/2/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2024 सन 2024-25 हे अनुदान वितरित करण्यात आलेले आहेत. सदरचे अनुदान बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत.